वर्ष होत आली तरी ज्या व्यक्तीचं नाव घेतलं जातं आणि ज्या व्यक्तीचं नाव घेतल्याच्या नंतर पाच वर्षाच्या नेत्यापासून ऐंशी वर्षाच्या दशकर् आमच्या जगापर्यंत प्रत्येकाचं रक्त सरसरत असं जगातलं एकमेव नाव म्हणजे छत्रपती शिवाजीराजा राजा સર્વના બરોબર ઘઉન ચાલના રાજા અને સર્વ અઠરા પગડ અઠરા વિશ્વજાતિ ધર્મા બરોબર ઘેર મોગલા જી જ હવે એ દેશા વેલેક્ષ કરવું મોઢ બંધ જો વ્યક્તિ યશસ્વી અને શિવરાયાના आम्ही राहू न राहू परंतु छत्रपती शिवरायांचं नाव मात्र ना या जगामध्ये राहणार आहे ते नाव कुणीही पुसू शकणार नाही हे त्रिवार सत्य आहे आणि ही शिवजयंती सुनील आणि त्यांचे सर्व सहकारी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रम करून यावर्षी तीन दिवसाचा कार्यक्रम केला सुनीलला मी विनंती करेल पुढच्या वर्षी सात दिवसाचा कार्यक्रम केला आहे असा आणि त्याला जोडीला जर सर वगैरे जमीन वगैरे असली तर मला वाटतं निश्चितपणे ते शिवई लोक येतात फक्त एक आहे त्याची कमिटी आपण करा समितीची त्याच्यामध्ये सगळे घटक कसे सामावून घेता येतील आपल्याला अध्यक्षपदापासून ते शेवटचं जे कोणतं पद असेल सदस्यपद असेल आपल्या कमिटीमध्ये सगळ्या गटाचे लोक या ठिकाणी अगोदरच एक दोन तीन चार महिने डिक्लेअर करा म्हणजे ते सदस्य गटात सुद्धा कामाला लागतील कारण पूर्वी आपण तिथीनुसार जयंती साजरी करायचो ही यावेळेस मनोहर जोशी सर आणि गोपीनाथरावजी आणि युतीचं सरकार आल्याच्या नंतर याच्यावरती चारशे तज्ज्ञ लोक मंडळ आहे हे सगळं बसून तारीख ही एकोणीस फेब्रुवारी झाली आणि कैलासवासी विलासराव देशमुख साहेब या हे ज्यावेळेस नाईन्टी नाईनला मुख्यमंत्री झाले त्याच्यानंतर याचं डिक्लेरेशन झालं आणि सुरुवातीला आम्हाला माहिती आहे की बँडवाले चाळीस असायचे जयंती साजरी करणारे आम्ही वीस लोकं असायचे त्यात एक रेडकर सरसुद्धा होत वीस आणि पुढे चाळीस अशी आमची जयंत माणसाचाच पाद्या नाही का लोकांना तिथेची सवय लागली होती जन्मतारखेची सवय लागायला खूप वेळ लागला आता मात्र परफेक्ट झालेला आहे तेव्हा फक्त विनंती एक आहे आष्टी शहरातल्या सगळ्या घटकांना तुम्ही पुढच्या वर्षीच्या मागून मेन तुम्हीच राहा तुम्हीच लक्ष द्या परंतु किमान जी पदं वाटायची आहेत ती पदं सर्व घटकांना वाटावी एवढीच विनंती सुनेला आणि त्यांच्या सर्व सहकार्याला करतो शिवजयंतीच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि आमच्या राजाचं नाव अनादी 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 अनाधी नागे जिथपर्यंत सूर्य चंद्र तारे राहतील तोपर्यंत आमच्या छत्रपती शिवरायांचं नाव राहावं एवढीच प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो जय आपल्या सर्वांना माहिती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तरी आपल्या वक्तव्याने ज्वराने व्हायला लागतात आपल्याला उत्साह येतो आणि जीवनभर आपल्याला शिवाजी महाराजांच्यापासून प्रेरणा मिळत असते हा संपूर्ण भारतवर्षातला मोठा उत्सव आहे आपल्या इकडे सुद्धा रेडेकर आणि त्यांचे सर्व सहकारी बऱ्याच वर्षापासून आठ दहा दिवस तयारी करून हा महोत्सव साजरा करत असतो बरेचसे विद्यार्थ्यांना बक्षिस मिळालेले आहेत प्रमाणपत्र मिळालेले आहेत मी त्यांचं सर्वांचं स्वागत करतो आणि या शुभदिनी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात सर्वांना शुभेच्छा देतो आणि दोन शब्द पूर्ण करतो धन्यवाद